दौऱ्याचं प्रायोजन काय? सर, आजच्या बुलढाणा दौऱ्याचं प्रायोजन काय?
महायुतीने गेल्या 15 दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पीपल एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये हा निधी वर्ग केला. त्यामुळं समाजामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाला वाटतं की या सरकारने आमच्यासाठी भरीव मदत केली आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून मला या ठिकाणी ते निमंत्रण त्यांनी केलं होतं. एक सत्कार करण्याचा आणि शासनाचे आभार मानण्याचा हा तो कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला होता, म्हणून त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. कालच्या पावसाने मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी, कर्जमाफी जाहीर करण्याच्या ऐवजी मंत्री सत्कार सोहळे स्वीकारतायत. या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यातली केवळ 12 गावं ही अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत. आधी शेतकरी बांधवांना न्याय द्या आणि मग तुमचे सत्कार सोहळे स्वीकारा.